नमस्कार, मी रेखा दामगुडे, सांगली S न्यूजसाठी प्रभाग क्रमांक 15मध्ये मी आलेली आहे. सोनल विक्रमसिंह पाटील सावर्डेकर या प्रभागावर लढत आहे. प्रभागात त्यांनी आतापर्यंत कोणकोणती कामे केलेली आहेत आणि त्यांना या प्रभागासाठी पुढे काय करायचं आहे. नमस्कार, तुम्ही आता ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये इलेक्शन लढवत आहात, तर तुम्ही निवडणुकीमध्ये आता सक्रिय का झालेला आहात?
प्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते की आज तुम्हाला जरी मी नवखी वाटले तरी आमचं कुटुंब 1960पासून समाजकारणामध्ये आहे. सर्वप्रथम भारतवीर ज्योतिराम दादा सावर्डेकर हे नगरसेवक होते. त्याच्यानंतर सुभाष अण्णा सावर्डेकर, प्रभावती सावर्डेकर ज्या माझ्या सासूबाई आहेत, आणि त्यानंतर विक्रमसिंह सावर्डेकर जे आता माझे मिस्टर आहेत. हे आम्ही 3 पिढ्या हे पद भूषवलेलं आहे आणि तुमच्या प्रचंड प्रेमामुळंच हे आम्ही ह्या पदावर राहू शकलो आहे. त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानते आणि हाच वसा मला पुढं चालवायचा आहे म्हणून आज मी तुमच्या सगळ्यासमोर उभी आहे.
तुमचं शिक्षण काय आहे?
माझं शिक्षण MBA HR आहे. त्याच्या आधी मी BSc agriculture केलेलं आहे.
या प्रभागामध्ये तुम्हाला आता काय, म्हणजे एक महिला म्हणून तुम्हाला काय समस्या जाणवतात किंवा तुम्हाला या प्रभागातील महिलांसाठी किंवा नागरिकांसाठी काय काम करायचे?
झाली पाहिजे. घंटागाडी जरी असली तरी त्याची नियमितता एक स्त्री म्हणून मला जाणवतं की त्याची एक वेळ आपल्याला ठरवली गेली पाहिजे. तर हे प्रश्न आहेतच. आणि आज मी या प्रभागात एक महिला म्हणून उभी आहे आणि मला स्त्रीचे प्रश्न आणि एक संवेदनाशील आहे मी त्या प्रश्नाबद्दल. आणि मी एक डॉक्टर कुटुंबातून आहे, मला आरोग्याचा इम्पॉर्टन्स माहीत आहे. त्यामुळं माझी इच्छा आहे की दरवर्षी आपण एक स्त्रियांसाठी आणि लहान मुलांसाठी शिबिर करूया. कारण का मी जेव्हा समोर सगळ्यांच्या घरामध्ये जाते जाणवते ते की महिलाचं जे आरोग्य आहे ते अजूनही दुर्लक्षित आहे, तेवढा इम्पॉर्टन्स दिला गेलेला नाही आहे. त्यामुळे ते माझे विशेष प्रयत्न होतील. आणि जे तुमच्या कलागुणांना वाव द्यायचं मला द्यायसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं आहे, तर तुम्ही सर्वांनी मला संधी द्यावी की या प्रभागामध्ये मंगेश दादा आणि फिरोजभाईंचं काम आहे, ते 24 तास तुमच्या सेवेसाठी उपलब्ध आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की या प्रभागात खूप सारी कामं झाली आहेत, पण अजून थोडीशी कामं बाकी आहेत. तर मी सर्वांच्या वतीने तुम्हाला ग्वाही देते की ती पण सर्व कामं आम्ही चौघचे चौघंजणं पूर्ण करणार आहोत. फक्त तुम्ही सर्वांनी 4 हातावर मतदान करून तुमच्या आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावर ठेवणं गरजेचं आहे. कारण का या प्रभागाला विकासाची अजूनही खूप गरज आहे आणि जर चौघेही आम्ही निवडून आलो तर त्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात आपल्याला निधी मिळणार आहे. आणि ही सगळ्याची तुमचीही जबाबदारी आहे की तुम्ही जर आम्हाला हाताची साथ दिली तरच आपल्या प्रभागाचा विकास होऊ शकतो. तर या प्रभागात मी तुमच्या घरापर्यंत जेव्हा येते त्यावेळेस मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझे मिस्टर विक्रमदादा विक्रमसिंह पाटील सावर्डेकर हे जेव्हा नगरसेवक होते तेव्हा त्यांचं हे मुजावर प्लॉट, विद्यानगर, सीतारामनगर आणि फौजदार गल्ली हे चारही जे गोष्ट काय प्रभाग हे चारही मिळून होते, कारण त्यावेळेस प्रभाग हा छोटा होता. पण आज त्या प्रभागात जेव्हा मी मिटिंगला जाते किंवा घरात प्रचाराला जाते त्यावेळेस तिथूनच आम्हाला आम्ही केलेल्या कामाचं उत्तर मिळतं आहे. ते स्वतः सांगतात, अहो वहिनी तुम्ही काही काळजी करू नका, हे पहिलं डांबरीकरण विक्रमदादांनी केलेलं आहे, इथं रस्तासुद्धा नव्हता वहिनी, आमचं पाणी प्रश्न हा खूप मोठा होता, विक्रमदादांनी इथं पाईपलाईन टाकली आहे आणि आम्हाला अजून सांगायला कौतुक वाटते की अजून पाईपलाईन चालू आहे. त्यावेळेसच त्यांनी हा प्रश्न मिटवलेला आहे. त्यामुळे लोकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्यांना माहीत आहे की विक्रमदादांनी किंवा आमच्या तिन्ही पिढींनी सगळ्यांनीही कामं केलेले आहेत.
या प्रभागातून प्रचारानिमित्त सोनल विक्रमसिंह सावर्डेकर पाटील ह्या जेव्हा प्रत्येक मतदारांच्या दारामध्ये जात असतात त्यावेळेला त्यांच्याकडून चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळत आहे.
म्हणजे हे स्त्रीला संरक्षण आणि सुरक्षितता द्यायचं काम हे आम्ही 3 पिढ्या चालवलेलं आहे आणि हे पुढं आम्ही चालवणार आहे आणि हे माझ्या रूपानेही पुढे चाललं जाईल याची मी तुम्हाला ग्वाही देते.
भारत भीम ज्योतिराम दादा सावर्डेकर यांच्या घराचा जो वारसा आजपर्यंत 3 पिढ्यामध्ये जो चालत आलेला आहे तोच वारसा त्यांच्या नातसून सोनल विक्रमसिंह सावर्डेकर चालवत राहणार आहेत. आणि याबद्दल त्या आता सध्या सांगली महानगरपालिका निवडणूक 2025-26 या लढवत आहेत आणि त्यांना सांगली येस न्यूजकडून शुभेच्छा.